हॅलो फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत एकदम स्वादिष्ट पुरणपोळी. त्याच्यासाठी सग सर्वात आधी मी आपली चणा डाळ शिजवून घेतली आहे आणि ती चाळणीमध्ये मॅश केलेली आहे. चाळणीमधून ते चाळून घेतलेले आहे, मॅश केलेले आहे. आणि मी आता ते मॅश केलेली डाळ, जे डाळीचं सारण आहे ते आपण एका पॅनमध्ये गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी साजूक तूप टाकलेलं आहे. आणि हे जे तुम्ही याच्यामध्ये तूप बघत आहात ते पण घरगुती तूप आहे, त्याचा व्हिडिओ मी आधीच टाकलेला आहे. ज्याने कोणी बघितला नसेल त्यांनी सर्च करून माझ्या चॅनलवर बघू शकता. आणि हे जे तुम्ही तप तूप बघत आहात एकदम पांढरं शुभ्र दाणेदार तूप आहे, ते घरगुती आहे, घरी बनवलेलं. आता याच्यामध्ये तूप मी ह्यासाठी टाकत आहे, त्याने एकदम पुरणपोळी सॉफ्ट आणि एकदम टेस्टी येते. बघा, याला मी आता त्याच्यामध्ये तूप टाकून थोडंसं मी पाच सात मिनटं होऊ दिलं तुपामध्ये. नंतर त्याच्यामध्ये मी साखर ॲड केलेली आहे आणि साखर ॲड करून त्या साखरेला पाणी सुटून ते एकदम पातळ होते आणि ते घट्ट बनवण्यासाठी मी कमी गॅसवर त्याला मी होऊ देत आहे. हे बघा, थोड्या वेळाने फिरवत फिरवत गेलं तर ते साखर त्याच्यामध्ये पूर्णपणे विरघळून जाते. आणि गॅसवर असल्या कारणाने हे बघा मी कमी केला गॅस आणि गॅसवर असल्या कारणाने
इथून जरासं त्या दिवसारखं भाकरीसारखं
ते लवकर घट्ट होऊन जातं. एकदम खमंग सुगंध येत आहे पुरणाचा.
कमी
तूप मी याच्यासाठी ॲड करते पुरणामध्ये, त्याने पोळी एकदम सॉफ्ट येते, एकदम टेस्टी. जसं आपण हॉटेलमधून मलाई पेढा आणतो, एखादी बर्फी आणतो,
याच्यात दे.
एकदम मऊसूद बघा,
मम्मी, इथून बांधून दे, इथून बांधून दे ना.
एकदम मऊ झालेला आहे बघा.
आता मी असं तो पारी लाटलेली आहे मी आपल्या पिठाची. आणि आता मी तो पुरणाचा गोळा मस्त छानपैकी गोल करून तो चपातीमध्ये अशा प्रकारे टाकून त्याला हे बघा
एक मिनिटात झालं.
हो त्याला
सराट्याने मी त्याच्या एकदम कोना एक्स्ट्राचं पीठ जे आहे ते मी काढून टाकत आहे. ते मी याच्यासाठी काढते की आपल्याला जास्त आटा त्याला लागणार नाही पुरणपोळीला. आता मी थोडंसं त्याला कोरडं पीठ लावत आहे, जेणेकरून ते पोळी पोळी पाटला आणि आपल्या हाताला चिकटणार नाही.
पिठात
बघा एकदम छान अशी एकदम पातळ लुसलुशीत पुरणपोळी होणार आहे आपली.
हम्म तवा काही नाही, हे
मग एकदम हलक्या हाताने त्याला लाटायचं. बघा तुम्ही बघू शकता कुठं फुटली पण नाही, तुटली पण नाही आणि एकदम आटा पण आपण खूप कमी लावलेला आहे.
इकडे लक्ष दे ताव्यावर लक्ष
आटा पण आपण खूप कमी लावलेला आहे.
आता इथं इथं
कोणी कोणी खूप जास्त त्याची पारी जी आहे ती खूप जाडी करतं, त्याच्यामुळे ती टेस्ट नाही येत पुरणाला.
इथं लक्ष दे. इथं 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 काय झालं तुला?
माझी बघा एकदम मी कमी आट्यामध्ये लाटलेली आहे, त्याला कमी आटा लावलेला आहे मी बघा.
बिघडलं जरासं, जरासं बिघडला.
आणि इकडून आजूबाजूला तूप टाकत आहे. तुम्ही बघाच आता एकदम सॉफ्ट होणार आहे.
प्लेट नको टाकू.
तुम्ही जर अशा प्रकारे जर माझ्या ट्रिक वापरून जर तुम्ही पुरणपोळी केली ना तर तुमची पुरणपोळी कधीच फुटणार नाही आणि एकदम मऊ एकदम पातळ अशी मी पुरणपोळी केलेली आहे.
जरासं पाणी माघारी इकडे इतकं नाही.
तुम्ही बघू शकता एकदम पातळ झालेली आहे ती
हा.
आणि तुटत नाही, फुटत नाही आणि त्याची जी पारी.